जय शिवराय शेतकरी मित्रांनो, अखेर कर्जमाफी या विषयावर शेवटच्या दिवशी प्रकाश टाकण्यात आलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये जे काय आशा लागलेली होती, हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी ही मिळणार आहे अशी देखील अपेक्षा शेतकऱ्यांना वाटत होती. तर त्यामध्ये आता शेवटच्या दिवशी नाना पटोले असो, जयंत पाटील असो, यासोबतच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ह्या कर्जमाफी संदर्भामध्ये काय काय बोलले, त्यामध्ये या दोघांनी कोणतं कर्जमाफी संदर्भामध्ये विश्लेषण केलं या सभागृहात, ते देखील समोर व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. नाना पटोले यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की तुम्ही जाहीरनाम्यामध्ये निवडणुकी संदर्भामध्ये त्या प्रचार दरम्यान सांगितले की शेतकऱ्यांना सरकार आल्यावर कर्जमाफी करू, सरकट सातबारा कोरा करू. त्या संदर्भामध्ये अखेर मार्चपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीची अंमलबजावणी होणे हे असं अपेक्षित आहे असं त्यांनी वक्तव्य केलं. त्यासोबतच जयंत पाटील यांनी सभागृहामध्ये भाष्य करताना त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यासोबत महायुती सरकार यांनी प्रचार दरम्यानमध्ये स्पष्ट वक्तव्य केलं होतं किंवा जाहीरनाम्यामध्ये कुठंतरी असं ऐकलं की सरकार शेतकऱ्यांचा सातबारा आपण कोरा करू. या संदर्भामध्ये त्यांनी कर्जमाफी या विषयावर प्रकाशझोत टाकली. तर त्यामध्ये उत्तर देताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी स्पष्ट कर्जमाफी संदर्भामध्ये शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी त्या संदर्भामध्ये कोणती भूमिका घेतली व ते किती तारखेपर्यंत कर्जमाफी करू इच्छितात या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेल माहिती आपण ते काय म्हणाले ते संपूर्ण सोप्या शब्दामध्ये सांगूया. तर त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देताना सभागृहामध्ये शेवटच्या दिवशी त्यांनी सांगितले की आम्ही जे जे जाहीरनाम्यामध्ये वचननामा संबंधित जनतेला दिलेला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये जे काय आम्ही घोषणा केली ते आम्ही नक्कीच पूर्ण करू आणि जे जे आम्ही संपूर्ण वचननामे दिलेले आहे त्यामध्ये कुठलीही कमतरता राहणार नाही व शेतकऱ्यांना कर्जमाफी ही आम्ही नक्कीच देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या संदर्भामध्ये म्हणजे आता शेतकऱ्यांना आशा ही निर्माण झालेली आहे. तर येणाऱ्या पुढील काळामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे हे नक्की झालेले आहे. पण आता ते कधी मिळेल व किती तारखेपर्यंत मिळेल, कारण 31 मार्च 2025 पर्यंत जर शेतकऱ्यांना कर्जमाफी जर जाहीर झाली तर कुठंतरी शेतकऱ्यांचा जे काय कर्जचं भरणा हे करणार आहे तो शेतकऱ्यांना कुठंतरी दिलासादायक हे होणार आहे. तर त्यामुळे जर आता राज्य सरकारने या 31 मार्च 2025 पर्यंत बँकांना आदेश दिले की जे काही थकीत कर्जदार शेतकरी आहे त्यांना नियमित कर्ज भरताना त्यांना कुठंतरी अडचण हे जाणार नाही, जर या कर्जमाफी संदर्भामध्ये जर घोषणा झाली तर. पण आता हे सरकार या 31 मार्च नंतर कर्जमाफीची घोषणा करते किंवा या 31 मार्च पूर्वी करते, याकडे आता पाहण्याजोगं आहे. सरकारने 31 मार्च 2025 पर्यंत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, जेणेकरून जो काही आता थकीत शेतकरी आहे, कर्जबाजारी शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांना नापिकी पडलेले भाव यामुळे कर्जाचा भरणा करणे हे कठीण होत आहे, या शेतकऱ्यांना कुठंतरी हे सरकार हे दिलासादायक ठरणार आहे. तर त्यामुळे आता या सरकारनं 31 मार्च 2025 पूर्वीच कर्जमाफी संदर्भामध्ये मोठा निर्णय घ्यावा व शेतकऱ्यांना कर्जदार नापिकी या पडलेले भाव यामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे, त्यांना कुठंतरी दिलासा हा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.